जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीस आज झालेले ग्राउंडचे मार्क आलेल्या विद्यार्थी मित्रांनो बघू शकता बारा दोन दोन हजार सव्वीस मैदानी चाचणीचे तात्पुरते गुणपत्रक. आता प्रोव्हिजनल मार्क म्हणजे याच्यामध्ये काही विद्यार्थ्यांना आक्षेप असेल, म्हणजे उदाहरणार्थ काही विद्यार्थ्यांना चौतीस मार्क पडलेले आहे आणि त्याला बत्तीसच इथे जर दाखवत असाल तर त्यांनी इथे संपर्क साधायचा आहे. ठीक आहे, हे एक उदाहरण म्हणून सांगितलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. आपण बघा, चेस्ट क्रमांक, आवेदन अर्ज क्रमांक, उमेदवाराचे नाव, सोळाशे मीटर, शंभर मीटर गोळाफेक आणि एकूण मार्क दिलेले आहे. आणि इथे चेस्ट नंबर बघा, आजची जी सुरुवात झाली आहे ती एकशे एक्क्याण्णवपासून सुरू झालेली आहे. ठीक आहे, म्हणजे मागच्या कालच्या तारखेला मला असं वाटतं एकशे नव्वदच चेस्ट क्रमांक गेलेले आहे. ठीक आहे, तर बघा विद्यार्थ्यांना या घटकामध्ये इतके काही खास मार्क पडलेले नाही आहे, तरी पण चौतीस छत्तीसच्या आसपास जो पण विद्यार्थी असेल त्यांनी चांगली लेखीची तयारी करा विद्यार्थी मित्रांनो. खूप चांगला प्रकारे तुम्हाला संधी आहे यावर्षी पोलीस होण्याची, कारण की जागा भरपूर आहे प्रत्येकच घटकामध्ये आणि जिथे कमी जागा आहे तिथे थोडे जास्त फॉर्म आलेले आहे. तरी ज्यांचं अडोतीस प्लस ग्राउंड आहे त्यांचं यावर्षी जिथे कमी जागा आहे तिथे काम होऊ शकतं, तिथे शंभर दीडशे अशा आसपास जागा आहे. पण जिथे चारशे तीनशे जागा आहे तिथे तर शंभर टक्के चौतीसवाल्यांचं सुद्धा काम होऊ शकते, बत्तीसवाल्यांचं सुद्धा काम होऊ शकते. तर बघा, लातूर जिल्हा पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस पंचवीस मैदानी चाचणीचे तात्पुरते गुण आपण बघितलेले आहे. आणि आजचं जर बघायला गेलं तर आपण एकशे एक्क्याण्णव चेस्ट क्रमांकापासनं तर शेवटचा जो आहे सहाशे चौऱ्याण्णव असा चेस्ट क्रमांक आलेला आहे. आणि इथे बघा त्यांनी संपर्कसुद्धा दिला, मी जे तुम्हाला सांगितले ना, सदरचे गुणपत्रक तात्पुरते प्रोव्हिजनल असून याबाबत कोणालाही काही आक्षेप असल्यास पुढील अठ्ठेचाळीस तासात त्यांनी लातूर जिल्हा पोलीस नियंत्रण कक्ष लातूर येथील दूरध्वनी क्रमांक दिलेला आहे, यावर संपर्क साधायचा आहे किंवा लातूर जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय लातूर येथे आपले आक्षेपाबाबत प्रत्यक्ष लेखी अर्ज सादर करावा. तसेच या ईमेल I डीवर सुद्धा तुम्ही नोंदवू शकता.